जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार नगरपालिकेच्या नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या प्रचारासाठी निवडणुकीच्या रणांगणात शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांची जोरदार एंट्री. नंदुरबार नगरपालिकेवरील सत्ता आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे, मात्र भाजपाकडून उमेदवार मिळत नसल्याने विजय आमचाच होणारा असून पालिकेवर शिवसेनेचाच भगवा फडकणार असल्याचा विश्वास आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी व्यक्त केला. तर लोक पक्षाला नाही तर विकास करणाऱ्यांना मत देत असतात, त्यामुळे आम्ही केलेल्या विकासावर आम्हाला विश्वास असल्याचे चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी निवडणुकीच्या मैदानात जोरदार एंट्री केली आहे. नंदुरबार नगरपालिकेवर आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात असतानापासून यांची गेल्या वीस वर्षापेक्षा अधिक काळापासून एक हाती सत्ता राहिली, मात्र रघुवंशी यांनी शिंदे गटात प्रवेश केल्याने नंदुरबार नगरपालिका रघुवंशीसाठी प्रतिष्ठेची मानली जात असल्याने आमदार चंद्रकांत रघुवंशी निवडणुकीच्या रिंगणात प्रचारासाठी उतरले असल्याचे दिसून येत आहे. नंदुरबारची नगरपालिकेवर शिवसेना शिंदे गटाचा भगवा फडकणार आहे. भाजपाला उमेदवारही मिळत नाही होते, अशी परिस्थिती भाजपाची झाली असून भाजप नेहमी प्रचारात जातीचे राजकारण करत आलं असल्याने हिंदू मुस्लिम यांच्यावर प्रचार करणार असणार तर यात काही नवी गोष्ट नाही आहे. राज्यात आम्ही सत्तेत आहोत, त्यामुळे एकमेकांवर आरोप करणार नाही, मात्र समोरच्यांना आपली खाज असेल तर आम्ही ती मिटवायला तयार असल्याच्या टोला आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी गावितांना लगावला. राज्यात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना जनविकासाच्या योजना राबवल्या गेल्या आहेत, त्यामुळे जनता कुठल्या पक्षाच्या बाजूने नाही तर विकास करणाऱ्याच्या बाजूने उभी राहत असते, असे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी दोन दिवसापासून या शहरामध्ये प्रचार करतोय. माझ्या माझ्यात एकटा फिरून सर्व गावभरच्या दुकानदारांना यांना सगळ्यांना भेटतोय आणि मी आजपर्यंत पाहिला नव्हता असा प्रतिसाद या शहरामध्ये मला मिळतोय. मला कोणीही काहीही बोलू देत नाही आणि सरळ सरळ सांगतात की भैया आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्याच्यामुळे अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. शंभर टक्के नगरसेवक आमचेच निवडून येतील. एकदा आम्ही इतिहास केला होता, सदोतीस पैकी छत्तीस नगरसेवक आमचे निवडून आले होते. या वेळेला तो एक जो कलंक लागला होता तो बी पुसून काढण्याचा प्रयत्न आम्ही करू. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढतोय. भारतीय जनता पक्षाची ती परंपराच आहे, जातीवादावर शेवटी घेऊन जाते. हिंदुस्थान पाकिस्तान येईल, राम मंदिर येईल, तरी सुद्धा आम्ही पण हिंदू आहोत, आम्हाला पण त्याचा अभिमान आहे. पण आम्ही सर्व धर्म समभावाच्या विचाराने काम करतो. प्रत्येक धर्माला आपल्या बरोबर घेतो आणि मी काम करतो. हीच माझी संस्कृती पूर्वीपासून. बघा काँग्रेस, आता डॉक्टर गावितांचा इतिहास बघा. डॉक्टर गावित राष्ट्रवादीमध्ये होते, त्याच्यानंतर शिवसेनेत गेले, मग बीजेपीत गेले. तसं आम्ही रोज पक्ष नाही बदलत.
आमची ओळख काँग्रेस आहे हे आम्ही आताही मान्य करतो, पण शहराचा विकास करायचा असेल तर एकनाथ शिंदेना साथ दिली पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवाय पर्याय नव्हता आणि म्हणूनच माझ्या सकट सगळ्या माझ्या नगरसेवकांनी एका दिवसामध्ये सुरुवातीलाच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि म्हणूनच आज नंदुरबार शहरामध्ये चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा रस्ते प्रकल्प सुरू आहे. जी कामं नंदुरबार नगरपालिकेची महानगरपालिकेला लाजवेल अशी इमारत आपण बनवली, हे सगळं शासनाच्या मदतीशिवाय होत नाही. नंदुरबार नगरपालिकेचं तर अत्यंत अल्प उत्पन्न आहे आणि शासन जर आपल्या मदतीला असेल तर आपण काही बी करू शकतो. याच्या पुढे सुद्धा नंदुरबार शहराला पाहिजे ते जनतेच्यासाठी करून देण्याची जबाबदारी आमची आहे. भारतीय जनता पक्षामध्ये जसं आरपीआय, खोब्रागडे गट, हे गट, ते गट, तसे गट फार आहेत आणि भारतीय जनता पक्षाचा आम्ही तीन दिवसापूर्वी आलेल्या हिनाताईला मी भारतीय जनता पक्षाची नेता मानतच नाही. आता जर डॉक्टर गावित साहेब म्हणत असतील की हिनाताईने प्रवेश केला म्हणून पक्षात चैतन्य आलं, तर मग यांच्या वेळेला काय होतं? हे स्वतः काय करत होते? पक्ष वाढवायला प्रयत्न करत नव्हते का? हिनाताई आल्यावर चैतन्य निर्माण होतं आणि मग पहिले काय उदासी वातावरण होतं का? हे डॉक्टर गावितांनाच वीस वर्ष कॅबिनेट मंत्री राहिलेल्या माणसाला लाज वाटली पाहिजे असं स्टेटमेंट करताना. आणि म्हणून आम्ही तर जागेवरच आहोत, जागेवरच आहोत. नंदुरबार शहराच्या जनतेच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करणारा एकमेव नेता आहे आणि तो आहे चंदू भैया. डॉक्टर गावितांना माझ्यावर आरोप करण्याशिवाय काहीच दुसरं कामच नाही राहणार, कारण या शहरामध्ये त्यांनी काय केलं असं मला एक काम दाखवा तुम्ही. या शहरामध्ये एक बी काम त्यांनी केलं नाही. प्रत्येक समाजाला दोन दोन कोटी रुपये दिले होते, खोटे पत्र दिले, त्यांनाही माहिती होतं की हे कुठल्याही समाजाचं काम होणार नाही, पण दुर्दैवानं तशी पत्र दिली. प्रत्येकाला माझ्या दोन्ही मुलींसह बॅजे बॅनर लावा अशी कंडिशन टाकली आणि बिचाऱ्यांनी फुकट हजार दोन हजार रुपये खर्च करून बॅनर लावले. एक बी काम चालू झालेलं नाही. असा चंदू भैया आयुष्यात कधी खोटं बोललेला नाही. मी तर चॅलेंज देतो की चंदू भैयाने सांगितलं ते नाही झालं असं एक उदाहरण द्या.